न्यू योगेश एजन्सीतर्फे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी लग्नसराई कुपन योजन सोडत सोहळा उत्साहात संपन्न. कार्यक्रमाचे उद्घाटन दामोदर बजाज, संजय चव्हाण, राजेश दाड, रमेश शेट्टे, संतोष गिल्डा, किशोर माने, संजय कुर्हे, अनिल भाऊ कुलवाडकर हे होते. या कार्यक्रमात प्रथम बक्षीस होंडा शाईन गाडी गंगा पिंपरी येथील शेतकरी अबन सुडाजी उफाडे, द्वितीय पारितोषिक फ्रीज हे बक्षीस महेश वैजनाथ बनसोडे यांना, तृतीय पारितोषिक कुशन सोफा सेट गोविंद विश्वनाथ घुगे सोनखेड यांना मिळालं. तसेच चौथे पारितोषिक L E D T V Santosh Tulsiram Bhosale Vita यांना मिळालं. राजाराणी कपाट संजय बळीराम राठोड देवीनगर यांना मिळालं. यासह अनेक बक्षिसे अनेक ग्राहकांना देण्यात आली. या प्रसंगी सोनपेठ येथील प्रतिष्ठित व्यापारी रमेश झवर, विठ्ठल पुरबुंज, गिरीश गावस्कर, प्रमोद गावस्कर, श्रीराम वांकर, भगवानराव मस्के, कृष्णा कुसुमकर, डॉक्टर हालके साहेब, डॉक्टर गुळभिले साहेब असे अनेक प्रतिष्ठित व्यापारी उपस्थित होते. तसेच सोनपेठ परिसरातील बहुसंख्य ग्राहक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन न्यू योगेश एजन्सीचे मालक योगेश नित्रुडकर व उमेश आप्पा नित्रुडकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. योगेश यांसारख्या तरुण व्यापाऱ्याने यांनी सोनपेठ शहरात यांनी सोनपेठ शहरात अशा प्रकारचा उपक्रम ठेवून इतरांसाठी सामाजिक बांधिलकीची प्रेरणा दिली आहे. अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमामुळे योगेश एजन्सी महाराष्ट्रात आपलं नाव करत आहे. मागील तीस वर्षापासून योगेश एजन्सी ग्राहकांच्या सेवेत पात्र ठरली आहे. या प्रसंगी योगेश एजन्सीचे मालक उमेश आप्पा नित्रुडकर यांनी अतिथी देवो भव याप्रमाणे ग्राहक हेच आमचे ईश्वर आहेत व ईश्वर आमच्या सोबत आहे असं मत व्यक्त केलं. हा कार्यक्रम नंदकिशोर मठ संस्थान सोनपेठ येथे संपन्न झाला. Basav Kranti न्यूजसाठी सोनपेठहून प्रेमाकर कोठुळे.